तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप आणि ठाकरे सेनेत शीतयुद्ध रंगलंय. मनोज जरांगे आणि छगन भुजबळांना सोबत घेऊन फडणवीसांनी पत्रकार परिषद घ्यावी असं आव्हान राऊतांनी दिले. राऊतांनी पत्राचाळीवर पत्रकार परिषद घ्यावी असं प्रतिआव्हान भाजप प्रवक्ते navnath ban यांनी दिले.
त्या विषयावर पत्रकार परिषद घ्या, त्या पत्रकार परिषदेची सगळी व्यवस्था आम्ही करू, पत्रकारांचं चहापान आम्ही करू, सगळं करू आम्ही. पण तुम्ही मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या संदर्भात जो गोंधळ आणि अराजक निर्माण झाला आहे महाराष्ट्रामध्ये, त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा, बसा, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी बसावं, वाटल्यास जरांगे पाटलांना बोलवा, भुजबळांना बोलवा आणि समोरासमोर होऊ द्या, तरच या महाराष्ट्रामध्ये शांतता नांदेल.
ते तरी म्हणाले की शिवसेना भवनामध्ये पत्रकार परिषद घ्यावी. मी माझ्या वैयक्तिक खात्यातनं, माझ्या मेहनतीच्या पैशातनं त्या पत्रकार परिषदेच्या ऑर्गनायझेशनचा सगळा खर्च करतोय. कशा पद्धतीनं पत्राचाळीमध्ये मराठी माणसाला बेघर करण्याचं काम, मराठी माणसाचं हक्काचं घर हिसकावून घेण्याचं पाप संजय राऊत यांनी केलंय, हे महाराष्ट्राला कळेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.